पाचमधून दीपक सुत्रावे, अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, अजित पवार गट या पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे. माझं चिन्ह घड्याळ आहे आणि ह्या प्रभागात फिरत असताना आम्हाला लोक त्यांच्या अडीअडचणी सांगतात, त्यांचे सगळे प्रॉब्लेम सांगतात. जे लोक सत्ताधारी सांगतात की आम्ही इतक्या वर्षापूर्वी अकलूजचा विकास केला आहे, हे केलं आहे, अशा याच्यामध्ये काही बदल नाही लोकांचा. तेच प्रश्न आहेत, तेच तेच लोकांच्या अडचणी आहेत. इथं अडचणी सोडवत असताना, सांगत असताना लोकांच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं आणि लोक इतके उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद देत आहेत की लोक आता सांगतायत की आपल्याला बदल हवा आहे आणि लोकांच्या मनात बदल आहे.
आता तुम्ही ह्यांच्या प्रचार करत असताना कोणत्या उणिवा भासल्या आणि ते कोणत्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
आता मेन म्हणजे जो ह्या प्रभाग 5 हा जुन्या अकलूजमध्ये मोडतो आणि प्रभाग 5 हा जुन्या अकलूजमध्ये मोडतो आणि जुन्या अकलूजमध्ये पाणी 4-4 दिवसाआड आहे. ते सत्ताधारी सांगतात आम्ही पाणी सोय केली, वरून पाईपलाईन केली, पण ह्या थंडीच्या दिवसामध्ये 4 आणि 5 दिवसाआड जर पाणी सोडत असेल हा मोठा गंभीर प्रश्न आहे. दुसरं असं आहे की इथल्या लोकांना रस्ते खड्डे आहेत का खड्डे आहेत रस्ते आहेत हे समजत नाही. सिमेंटचे रस्ते केलेत 10 वर्षापूर्वी, त्याला खड्डे आहेत, पाईपलाईन जोडली ते उकरून ठेवलेलं आहे, ते खड्डे आहेत. इथे लोक त्या खड्ड्याला परेशान आहेत, तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि इथले लोक सत्ताधाऱ्यांच्या मागं कायम आहेत, प्रस्थापितांच्या मागं कायम आहेत, पण आता हळूच बोलतायत, मन मोकळं करतायत.
युवकांसाठी आपलं काय विजन असेल?
युवकांसाठी आता इथल्या जुन्या अकलूजमधल्या लोकांच्या मुलांना आता यंग जनरेशन आहे, त्यांना काम नाही. ते काम देण्याचं विजन आदरणीय लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या सुनबाई आमच्या नेत्या डॉक्टर उर्वशीराजे मोहिते पाटील यांनी एक विजन आहे की प्रत्येक हाताला काम द्यायचं त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून जाहीरनाम्यातून सांगितलेलं आहे. इथं जुन्या अकलूजमध्ये सत्ताधाऱ्यांनी अवैध धंद्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बोलला बघितलं, तुमच्या लक्षात येतील, प्रसारमाध्यमात तुम्ही फिरताय, तुम्हाला माहीत आहे, सांगायची काही गरज नाही. तर इथल्या तरुणांना रोजगार नाही, तर ते रोजगार देण्याचं काम आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत करू. मतदारांना आवाहन करू की 2 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाला जावा. प्रत्येक अकलूजच्या 26च्या 26 उमेदवार नगरसेवकाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट घड्याळ या चिन्हाचं बटन दाबून आणि नगराध्यक्ष देवयानी रास्ते यांच्या नावापुढील घड्याळाचं चित्र बटन दाबून प्रचंड बहुमताने आम्हाला विजयी करा.